जय काडसिद्ध. श्रावण पौर्णिमा म्हटल्यानंतर आपल्याला रक्षाबंधन म्हणून माहिती आहे, कळलं की नाही? पण हा दिवस ना माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. कारण काय झालं, बरोबर किती 1998 रक्षाबंधनाच्या दिवशी महाराजांनी मला प्रथम प्रवचनाला बसवलं आणि त्यांनी सांगितलं की आजपर्यंत जे काही तू शिकलास ना ते आता लोकांना सांगायला सुरुवात कर, बस. आणि त्यानंतर मग जसं जसं आम्हाला महाराजांनी जे जे शिकवलं त्या त्या पद्धतीने आम्ही हे कार्य सुरू केलं. आता रक्षाबंधन म्हटल्यानंतर कसं असतं बघा, एरवी जर आपण ह्या पौर्णिमेचा विचार केला तर कसं असतं की तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात ह्यामध्ये. एक, ज्ञाननिष्ठ ब्राह्मण जे आहेत ना, ब्राह्मणांचा हे जानवं बदलण्याची जी क्रिया आहे ना, तो ह्या दिवशी जानवं बदलतात ते. नंतर मग कसं होतं, भक्त म्हणजे आता बंधू भगिनींच्या रक्षाबंधनाचा उत्सव हा दुसरा भाग झाला. आणि तिसरं कसं असतं, हे कर्मवीर व्यापारी जे आहेत ना, म्हणजे समुद्र मार्गाने ज्यांचा व्यापार चालतो, तर ते काय करतात, आजच्या दिवशी समुद्रपूजनाचा उत्सव साजरा करतात. म्हणजे या तीन प्रकारे हा आजचा दिवस साजरा केला जातो. <laughs> कळलं की नाही? आणि दुसरं असं, आता हे जानवं बदलणं म्हणजे कसं असतं, ही एक फार मोठी क्रिया आहे. आता जानवं म्हटल्यानंतर जानव्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जानव्यामध्ये किती आहे, 9 तंतू आहेत, 9 तंतू आहेत. आणि ह्या 9 तंतूंवर सगळ्या देवतांची स्थापना केलेली आहे. म्हणजे ज्या देवता, ज्यांना आपण देवता मानतो ना, ज्या ह्या सगळ्या देवता वातावरणामध्ये उपस्थित असतात, ते वातावरणात उपस्थित असलेल्या ह्या सगळ्या देवता ज्या आहेत ना, या आपल्या हे 9 तंतूंवर त्यांचं हे केलेलं जातं, कळलं ना. आता पहिल्या तंतुरा म्हणजे ओंकारापासून सुरुवात होते. पहिल्या तंतुरा ओंकार असतो, दुसऱ्यावर अग्नी, तिसऱ्यावर नाग देवता, चौथ्यावर सोम, नंतर अनुक्रमाने पितर, प्रजापती, वायू, यम आणि नवव्या तंतूवर विश्वदेवता, अशा ह्या 9 देवता तिथे स्थापित केल्या जातात 9 तंतूंवर. आता त्यानंतर मग त्याची 3 3 3 करतात की नाही. मग 3 म्हणजे कसं असतं, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि गाठ मारली जाते ती अथर्वेद. म्हणजे इथे कसं झालं बघा, अगदी साधं सांगतो मला. म्हणजे सगळ्या देवता आपण जीवन धारण करून आल्यानंतर ह्या देवतांचं साह्य आपल्याला होतं, म्हणून देवतांची उपासनाही करायलाच पाहिजे. आणि ह्या सगळ्या देवता वातावरणामध्ये उपस्थित असतात, म्हणजे देवतांची पूजा करणं, कळलं ना, म्हणजे आपल्याला आशीर्वाद मिळतात त्यांच्यापासून, सहाय्य मिळतं, सहाय्य मिळतं. आणि त्यानंतर वेद, वेद म्हटल्यानंतर कसं ज्ञान, म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्त झाला पाहिजे, कळलं ना. म्हणजे देवतांचं साह्य पण पाहिजे, म्हणून देवतांची पूजा उपासना करणं आणि ज्ञानप्राप्तीसाठी वेदांची पूजा करणं. आणि वेदांनी काय सांगितलं? तत्वमसी महावाक्याचा बोध केलेला आहे. म्हणजे ह्यातून कसं होतं, एक आपलं जीवन जो आहे ना सुकर होतं, सुकर होतं. आणि जेव्हा आपण ह्या देवतांना वंदन करतो, देवतांची पूजा अर्चा करतो, देवता आपल्याला सगळ्या बाबतीत सांभाळतात. कळलं की नाही? म्हणजे हे देवतांचं साह्य आलं. आणि पुन्हा आपली ज्ञानदृष्टी, आपण सद्गुरू भगवंताला शरण जाऊन, कळलं की नाही. आणि ह्या दिवशी ना आपण सद्गुरूला पण जातो, सद्गुरूला जाऊन भेटतो, कळलं ना, आश्रमात जातो, त्यांना वंदन करतो, कळलं ना. म्हणजे कसं, त्यांनी ज्ञानदृष्टी दिली. म्हणजे आपल्याला शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यानंतर आपल्याला जीवन जगणं खूप सोपं होतं. आणि शेवटी आपल्याला खरं ज्ञान होतं. खरं ज्ञान काय? तत्वमसी महावाक्याचा बोध केलेला आहे. म्हणजे आपण स्वतः जन्माला आल्यापासून आपण स्वतःला शरीर समजत असतो. कारण आपण काय, या दृश्य जगतामध्ये आपल्याला पटकन काय दिसतं? शरीरच दिसतं. म्हणून आपण स्वतःला शरीर मानतो, कळलं ना. पण म्हणजे उपनयन म्हटल्यानंतर आपण जेव्हा सद्गुरूला शरण जातो, त्या सद्गुरू आपल्याला वास्तविक ज्ञानाचा बोध करतात आणि ते सांगतात की बाबा तू शरीर नाहीस, या शरीरामध्ये राहणारा चैतन्य रूप परमेश्वर परमात्मा हे वास्तविक तुझं रूप आहे. म्हणजे हे कसं होतं, आपलं जीवन, जीवनानंद आपण अनुभवू शकतो, कळलं की नाही. आणि ह्या जीवनानंद अनुभवण्यासाठी आपल्याला शुद्ध ज्ञान तर व्हायलाच पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या जानव्यांमधून समजवल्या जातात, कळलं की नाही? कळलं. आणि हे भगिनी बहीण भावांचं प्रेम, कळलं, रक्षाबंधन, रक्ष म्हणजे आता बहीण भावाला जेव्हा रक्षा बांधते तेव्हा काय सांगते, अरे मी तुझी बहीण आहे. पण ह्या समाजामध्ये अनेक स्त्रिया ज्या आहेत ना, आज काय झालंय, भाऊच हरवलेला आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा तू भ्रातृ नजरेने पाहायला शिक. म्हणजे त्या तुझ्या बहिणी आहेत, म्हणजे त्यांचं संरक्षण करणं. आणि काय म्हटलं आपल्या शास्त्राने, काय म्हटलं, नार्यास्तु यत्र पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे श्रीशक्तीची पूजा होते तिथे देवदेवता रममाण होतात. म्हणजे हा महत्वाचा भाग आला. म्हणजे आपण काय पाहिलं. आणि समुद्र, आता समुद्राचं काय होतं, समुद्राला आपण, कारण कसं असतं, ह्याच्यावर पावसाळा असतो ना, आणि आता समुद्र शांत झालेला असतो, म्हणून आपण समुद्राला नारळ अर्पण करतो, समुद्राची पूजा करतो, कळलं ना. आणि हे दर्यावर्दी जे आहेत, कर्मवीर जे आहेत, ज्यांचा दर्या म्हणजे समुद्राच्या मार्गाने प्रवाह होतो, व्यापार वगैरे वगैरे होतो, ते पूजा करतात. म्हणजे कशासाठी? आता आम्हाला सांभाळतो, तुझ्या माध्यमातून आम्ही आमचं आमचं कार्य करणार आहोत. म्हणजे बघा, इथे सगळी कृतज्ञता भाव दाखवला जातो. आपण देहधारण करून आल्यानंतर ह्या सगळ्या देवदेवता आहेत, सगळ्या शक्ती ज्या आहेत, ज्या आपल्याला सहाय्य करतात, मदत करतात, तर त्यांच्या संदर्भात आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे निरनिराळे सण ठेवलेले आहेत.
आणि या सणांच्या माध्यमातून <laughs> आपण ते कार्य करत असतो, बस तेच करत राहायचं. कळलं की नाही? आणि एरवी बघा ना, म्हणजे आणि अर्थात ह्याच्यावर मी सविस्तर प्रवचन केलं, पण आता मी फक्त थोडक्यात का सांगतो, कारण मी म्हटलं ना की जेव्हा मी प्रवचनाला बसतो तेव्हा मला महाराज दिसतात बाजूला, त्यांची कृपादृष्टी दिसते, त्यांचा हात माझ्या डोक्यावर त्यांचा हात आहे याची जाणीव होते, त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि त्यांनी मला आजच्या दिवशी प्रवचनाला बसवलं होतं बघा, म्हणजे कधी 1998, म्हणजे आता किती झालं, आज 27 वर्ष झाली आणि त्यांच्या कृपेने त्यांचं कार्य चाललेलं आहे. आणि लक्षात घ्या, ही सगळी प्रवचनं तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, त्या तुम्ही यथावकाश त्यामध्ये प्रवेश करा आणि शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त करा. कळलं नाही? हे भगवंताचं दायित्व आहे, भगवंताचं दायित्व आहे. सद्गुरूंनी जे सांगितलंय ते कार्य आपण करत राहिलंच पाहिजे, त्यामध्ये आनंद आहे. कळलं की नाही? आपण तरेले नव्हे ते नवळ, कुळे उद्धारील सर्वांची तो. तेव्हा सद्गुरू भगवंताने जे आपल्याला ज्ञान दिलेलं आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचेल, अप टू the last, शेवटल्या माणसापर्यंत ते पोचायला पाहिजे. सगळ्यांची ज्ञानदृष्टी पक्की व्हायला पाहिजे. तर आज <laughs> आपल्या रक्षाबंधन ह्या निमित्ताने कळलं ना, अर्थात बऱ्याच जणांच्या शुभेच्छा आल्या, मी सगळ्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि तुम्ही पण असाच आनंद अनुभवा. बहीण भावांचं प्रेम सुद्धा काय असतं, किती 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 प्रकार, अहो बा किती सांगू, म्हणजे अगदी सुरुवातीला भगिनी म्हणून पार्वती मातेला विष्णू भगवंताने म्हणजे पार्वती मातेने विष्णू भगवंताला राखी बांधलेली आहे. आणि त्यानंतर मी प्रथा सुरू झालेली आहे, प्रथा सुरू झालेली आहे. त्यातून आनंद अनुभवा, कळलं ना. आणि संपूर्ण विश्व म्हणजे काय, वसुधैव कुटुंबकम, ह्याच भावाने जीवन जगावं, कळलं ना. पण ह्याने कसं होतं, आपण जीवनानंद अनुभवू शकतो. सद्गुरू माऊलीच्या कृपा आशीर्वादाने सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.